गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. चला, सगळ्यांची गुड मॉर्निंग झाली, आमची पण गुड मॉर्निंग झाली. गैवाराटी धारसाठी धार काढायला जायचे. मस्त सूर्य उगून वर आलाय. झाडांची हिरवीगार पालवी अशी चकाचका करते. आणि मी गेलते झाडलोट करायला, झाडलोट करून आली. आत्याचं काय चाललंय घरात काय माहिती. धार काढायला जायचे अजून. चला, काय म्हणला?
लाईट कसली पडली आज. सकाळ सकाळ.
आज लय चकाचका करताय काय?
हा, सकाळ सकाळ
आज केली आमच्या शिमला मिरची. रात्री बाजारात आणलेली अर्धा किलो.
सरळ सरळ.
सगळी केली ना त्या.
केली आता ते पुरायची तरी कमी कमी पडेल.
जाऊ दे, काही पुरण ती पुरण. मोकळी भाजी बांधल्यानंतर डबं हे बांधायच्या जास्त लागते ना. आणि कणिक मळत्यात आत्या.
मग काय,
का ते पोरांना शाळेत जायचंय. 2-4 दिवस पोरांची लय मजा होती.
4 दिवस आता जरा सगळ्याचीच मजा झाली ना.
हा, सुट्टी सुट्टी सुट्टीमुळं
आता आज लय पळत असते ना सगळी चिंगट. सगळ्यांना सुट्ट्या होत्या, सरांना, पोरांना, मॅडमला, सगळ्यांना उगं उगं सगळ्याची मजा झाली.
हा सगळ्यांना सुट्ट्या.
4 दिवस आनंदात दिवस गेला. आज कसं काय पळावं लागतंय सगळ्यांना.
आज गेलं गणपती, गेलं सगळं गेलं रात्री.
गणपती गेलं आणि सुट्ट्या संपल्या.
सगळं रात्री एकदम क्लिअर चकाचक झालं.
हा,
गणपती पण रात्री
आणि कसं असतंय माणसाला सुट्ट्या म्हणलं की निहारच वाटतं जीवाला सगळ्यांनाच.
सोडले विहिरीत. सुट्टी.
सगळ्यांची पळापळी आज किती बघते माणसाला, सगळ्यांना वाटेल की आता जायचं जायचं जायचं.
हा, शाळेत शाळेत पोर ज्ञानेश्वरीची आंघोळ चालली.
पहाटेपासून झोपा नाही त्या.
अण्णा तर काय उठलाच नाही. आणि मला धार काढायला जायचे म्हणून दुधाची किटली, बादली सगळं आणलंय. बादलीतलं दूध वाटायचंय अजून. चाललंय आपलं दमादमाने. आज वाईट,
दमाने चाललंय.
आज काय जसं होईल तसं होईल म्हणलं. वाईट बरं नाही त्याच्यामुळं दमादमाने.
बघ की. हा.
काय मीठ टाकलंय का?
मग ठेवलं टाकून ते का कोथमीर आणू म्हणलं.
कोथमीर आणली का? नाही ना आणली. आणू का जाऊन परत?
हा, थोडी आणखी
थोडीशी आणते की ते मिरची नाही चांगली लागायची.
पातळ करू का थोडी?
नको, चपाती ह्या हो का आणलंय सगळं. जाते आता धार पण काढाय. आत्याला कोथमीर आणून देते. चला. हा, काय होतंय? उठल्या सगळी. विमान चाललंय वरनं, आवाज येत असेल तुम्हाला. आमच्या बारामतीचे गोजूबाईचे विमान इकडे येतात रोज. चक्कर असते, शिकाऊ विमान असल्यामुळे सगळीकडे जातात. सूर्य असा झोक्यावर आला उगून. ह्याच विहिरीत रात्री गणपती टाकला आम्ही, सोडला म्हणजे. आणि कोथमीर आली आता एवढी एवढी, ती घालतो आपलं रोज भाजीला आणून.
काय चुका ठेवताय का नाहीच? जुतू तुम्हाला ही लागलं असं. तू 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 सगळ्या चुकाच खाऊन घेतलाय. सगळं अर्धानलं वाप केलं. अडाचा बाजार नुसता. लय उशीर झालाय. सगळ्यांना गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. रानातलं ताजं ताजं सगळं आलंय आता. मेथीची भाजी पण आली आमच्या उपटायला. ओललंय ना, भिजवलंय त्याच्यामुळं. इकडं आहे बाईच. दैवळ पडतंय आता. सकाळ सकाळ असं मस्त वातावरण झालं. अश्विनी उठले असून पण आता त्याला सुद्धा. बाय सगळ्यांना, शुभ सकाळ. एकदा म्हणलं चला हाय चालू तर दाखवावंच व्हिडिओ आता. अण्णा उठला नाही, अण्णाला उठवावं लागेल. मोबाईल असा धरायचा म्हणलं तरी हे झालंय, हे हाताला प्रॉब्लेम झालाय काहीतरी.